आत्ताच आलेल्या एका बातमीनुसार TCSने त्यांच्या पुण्यातल्या ऑफिसमधून जवळपास 2500 लोकांना ले ऑफ दिलेला आहे आणि अशाच प्रकारे जवळपास पुढच्या 12,000 एम्प्लॉईजना ते कामावरून काढून टाकणार आहेत. रिझन ऐकून तुम्हाला धक्का बसेल. रिझन आहे की क्लायंटच्या प्रोजेक्टनुसार त्यांच्या स्किल्समध्ये अपग्रेड नाही आहेत. ते upgradation of skills, lack of upgradation of skills, lack of skills, बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार त्यांच्याकडे कुठलंही ज्ञान नाही आहे. 10-10, 15-15 वर्ष एकाच ठिकाणी आहेत, बट स्किल अपग्रेडेशन केलेलं नाही आहे. त्यांच्याकडे ती करण्याची, ज्याला आपण म्हणूयात, इच्छाशक्ती नाही आहे. अशा लोकांना TCS काढून टाकणार आहे. त्याच्यामध्ये त्यांना सेव्हरन्स पॅकेज, म्हणजेच जे बऱ्याच वर्षापासून आहेत त्यांना मासिक पगार मिळणार आहे, but based on their years of experience. For example, एखाद्याचा एक्सपिरियन्स 15 वर्ष आहे तर त्याला पुढचे 1.5 वर्ष कंटिन्युअस मंथली सॅलरी दिली जाणार आहे. आणि जे गेल्या 6 ते 8 महिन्यांपासून बेंचवर आहेत त्यांना कुठलाही पगार मिळणार नाही. त्यांना फक्त मिळणार आहे 3 महिन्यांची notice period. So please understand once again, बदलत्या काळानुसार स्वतःचे स्किल्स अपग्रेड करा. नोकरीच्या सोबत एक पॅसिव्ह इन्कम सुरू करा, ज्याच्यामध्ये एखादा छोटासा बिझनेस असेल. अदरवाईज 2030पर्यंत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, 90% जॉब्स हे जाणार आहेत. So be careful, be alert. Thanks a lot. Shri Swami Samarth.